नांदेड येथील काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी मेळाव्यात हिंगोलीचे सुधीर आप्पा सराफ समर्थकांच्या घोषणा. हिंगोली. नांदेड येथील मालेगाव रस्त्यावरील भक्ती मंगल कार्यालयात सुधीर आप्पा सराफा यांच्या समर्थकांचे आज दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता आग आगमन होताच "सुधीर आप्पा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, प्रज्ञा सातव तुम आगे बढो, अमर रहे अमर रहे, राजीव सातव अमर रहेच्या घोषणाबाजी बाजीने अख्खा परिसर दुमदुमल्याचे चित्र पाहावयास मिळाले आहे. नांदेड येथील भक्तिमंगल कार्यालयात आज रविवारी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी मेळाव्यापूर्वी हिंगोली विधानसभेचे इच्छुक उमेदवार सुधीर आप्पा सराफा यांच्या हजारो समर्थकांचा ताफा नांदेडात दाखल होताच सुधीर आप्पा समर्थकांनी प्रचंड घोषणाबाजी करीत वरिष्ठ नेत्यांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी नांदेड, परभणी, हिंगोली येथील आपापल्या समर्थकांनी वरिष्ठ नेत्यांचे लक्ष वेधण्यासाठी समर्थकांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन प्रदर्शन करीत होते व घोषणाबाजी सुरू असताना यामध्ये केवळ आणि केवळ हिंगोली विधानसभेचे इच्छुक उमेदवार सुधीर आप्पा सराफा यांच्या समर्थकांचा आवाज मालेगाव परिसरात मंगल कार्यालयात दुमदुमत होता. ऐकूया.
हे सर्व हिंगोलीच्या जनतेला माहीत आहे. यावेळेस हिंगोलीच्या जनतेने ठरवले, नवीन चेहरा, सुशिक्षित चेहरा, राजूभाऊच्या नंतर विकास विकासाची दृष्टी ठेवणारा चेहरा सुधीर आप्पा सराफ आम्हाला यावेळेस हिंगोली विधानसभेत अ, चा आवाज मुंबईच्या विधानभवनात सुधीरदादाच्या रूपाने आम्हाला पोहोचायचा आहे. हिंगोली विधानसभेत.